नमस्कार, Urmila's fun kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे मी ओलं खोबरं 2 वाटी किसून घेतलेले, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, थोडीशी विलायची घेतलेली, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा चम्मच मीठ घेतलेले आणि 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेले. तर आपण 1 चम्मच तूप घालणार आहोत. त्यानंतर मीठ, रवा, तर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचंय. तर असं घट्ट असा पीठ मळून घ्यायचंय. तर मी रवा यासाठी टाकलाय की रवाने चिकट असे मोदक होत नाही, त्यामुळे मी रवा घातलेला आहे. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण खोबरं भाजून घेऊया. तर आपण इथे 1 चम्मच तूप घालणार आहोत. त्यानंतर खोबरं, तर आपण 2 ते 3 मिनिटं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता आपले 2 ते 3 मिनिटं झालेले, खोबरं व्यवस्थित भाजलेले. त्यानंतर आपण आता घालणार आहोत गूळ. गूळ व्यवस्थित वितळला पाहिजे, खोबऱ्याला व्यवस्थित लागला पाहिजे. तर आता आपण 1-2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं. मोदकमध्ये तुम्ही खसखस पण घालू शकता, तर मी ते खसखस घातलेले नाहीये. तर आपला गूळ पण व्यवस्थित वितळलेला आहे, मस्त खमंग असा छान सुटलेला आहे. त्यानंतर आता आपण घालूया वेलची पूड, मिक्स करून घ्यायचे. आता आपण गॅस बंद करूया. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर सारण थंड झाले की मग आपण मोदक करणार आहोत. तर आता सारण थंड झालेलं आहे. त्यानंतर आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता आपण चपातीला जसा गोळा घेतो तेवढाच घ्यायचा आहे, एवढा असा गोळा घ्यायचा आहे. तर आपण चपाती जशी लाटतो तसंच मोठी चपातीसारखं लाटायचं आहे.
तर आपला असा चपातीचा लाटून झालेले अशी मोठी आणि जास्त जाड धरायचे नाही, मिडियम असा लेअर धरायचा आहे. तर आता आपण पुऱ्यांचा जसा शेपने कट करतो तसंच आपण कट करणार आहोत. तर मी ते डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तर मी आता शेप तयार करते, म्हणजे मोदक एकसारखे होतात. तर आता आपण साईडचं पीठ काढून घेणार आहोत. तर मी आता असं पदर तयार करायचे आहेत असे बोटांनी. तर मी असे पूर्ण राऊंड असा पदर असे केलेले आहेत मस्त डिझाईनिंग. त्यानंतर आपण याच्यात आता सारण भरणार आहोत. मावेल तेवढंच सारण भरायचं आहे, जास्त भरायचं नाही, नाहीतर मोदक फुटण्याची शक्यता असते. त्यानंतर असे सगळं लेअर असे गोळा करायचे हळूहळू. असे गोळा झाले, हा झाला आपला मोदक तयार. तरी ते आपले मोदक बनवून झालेले. तर मी पाणी गरम करायला ठेवले. आता त्यामध्ये आपण चाळण ठेवणार आहोत. त्याआधी मी आता चाळणीला तेल लावून घेतलेले. तर यामध्ये आपण अशी चाळण ठेवायची आहे. त्यानंतर त्यात मोदक ठेवूया. तर मीडियम गॅस ठेवून आपण त्यावर झाकण ठेवूया. एक 10 मिनटं आपण मोदक उमवायला ठेवणार आहोत. तर आता आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपले मोदक तयार झालेले आहेत का. तुम्ही बघू शकता आपले मोदक तयार झालेले, मस्त वाफेवर शिजलेले आहेत. तर असं हाताला चिटकत नाही. तर मोदक आपले झालेले आहेत. तर आपण आता गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं व्यवस्थित मोदक झालेले आहेत, मऊ मऊ लुसलुशीत झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Urmila's fun kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.